बघा रे बाबा, किती मोठे ट्रॅक्टर आले रे आज आमच्यात. किती आहेत बरं?
पेरायला आले.
बाई, काय पेरायचंय?
चार.
होय होय, काय पेरणार आहेस रे?
पेरायला आले.
ए शिवा, शिवा, काय पेरणार आहेस?
शिवा
दाखव तुझं ट्रॅक्टर.
माझं लय चांगलं आहे.
बाई, आणि ते ट्रॉलीमध्ये काय भरलंय?
माती.
बाप रे बाप, काय नाही खरं बाबा. आता आमची माती तुम्ही सगळीच घेऊन जाता काय की? जाता का घेऊन सगळीच? आणि मग आम्हाला
तुम्हाला आमच्या शेतातले आणता.
तुमच्या शेतातली कधी आणता हो? तुमच्या शेतातली
त्यांचे
कधी आणता हो तुमच्या शेतातली?
तू थांब की जरा.
हां,
लवकर भरे.
बघ किती मोठे ट्रॅक्टर झाला गोळा.
माझं जेवण
ए ए, भांडणं करू नका रे. हा, आमच्यातली माती नेली. हा, ही हा पुन्हा झपके द्यायला लावते पप्पाला. तुझे पप्पा आले का?
ए पप्पा, मला
चैतू, ती तुझी आहे का? चैतू, ए चैतू,
कार्त्या सर बोलवायचे ट्युशनला.
काय म्हणलं चैतू?
आता तुझा हा कुणाला म्हणलं सर बोलवायचे ट्युशन.
काय म्हणलं त्याला तू? त्याला नाव काय त्याचं?
कार्त्या.
हा,
कार्त्या.
तसं नाव असतंय का?
मग कार्तिक आहे पण मी कार्त्या म्हणतो.
मग तसं म्हणायचं नसतंय, नाव घेऊन म्हणायचं असतं.
ओ झिंग बॅ झिंग. चला, मी इथूनच नेतो डायरेक्ट. जर करा, मी मधूनच नेणार आहे. कसं मधून
ह्याच्यातलं बघा, ह्याच्यातलं सगळ्यात छान ट्रॅक्टर कोणाचं आहे बरं?
सांग बर तू, तू सांग मम्मी.
मला तर शिवाचंच आवडलं बाबा. का नाही रे शिव्या? शिव्या, ए शिवा,
ए गरज आणि माझ आहे शिवानी
शिवा तुझं नाव आहे का त्याचं नाव आहे? शिवा, त्याचं तुझं नाव आहे का त्याचं नाव आहे?
तुझ्या बाटक्याचं.
हा?
ए गौरव, आता इथून घ्यायची बघ. दुसरीकडे निघाला करायचं इथून घे. असं लावायचा दगड.
बस करा, बस करा, बस करा, माती नको नको खेळो.
अगं आम्ही खेळायला.
पुन्हा तुम्ही तिथं नेलेली मातीकडे वापस आणून टाकणार आहोत का?
गौर, चला आता तू एकटा आणि जाऊ डायरेक्ट.
जावा, आणून टाका ती नेलेली माती तेवढी वापस.
चला गौरव, टाका ना आता तिकडे नेतो. आलो बघ लगेचच.
हम्म.
तुला काय करायचंय? कसं पण भरून दे. चला, मी तर निघालो.
एक, दोन, तीन, चार, चार ट्रॅक्टर झाले ना.
मग बघ कसला भरलं ह्याला.
हम्म.
7, 8, 9.
आता तुमच्याच ट्रॅक्टरनी नांगरायचं, पेरायचं, <laughs> पाळी घालायची.
नांगर, पेरणी, पाळी आणि
हा, आणि मग ते त्याचं ते नांगरायचं कुठं आहे त्याच्या मागचं? होय तू.